नमस्कार मित्रांनो, आज ह्या व्हिडिओत मी तुम्हाला कदाचित तुम्ही या अगोदर कधीही न ऐकलेला सुभेदार तानाजी आणि सुभेदार सूर्याजी मालुसरे यांच्या आईवडिलांचा आणि त्यांच्या मामांचा म्हणजे अर्थात shelarmama चा रोमांचकारी इतिहास सांगणार आहे. पण कथेला सुरुवात करण्याअगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या व्हिडिओतल्या सगळ्यात दुर्मिळ माहितीचं संशोधन आणि संकलन माझे प्रिय मित्र दुर्गसेवक श्री गौरव जाधव, राहणार तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांनी अतिशय परिश्रम करून आणि स्वतः पायपीट करून केलेलं आहे. एका अज्ञात तानाजीच्या समकालीन असणाऱ्या शाहिरानं तानाजींवर रचलेला अतिदुर्मिळ पोवाडाही त्यांनी शोधून काढला आहे. दुर्गसेवक श्री गौरव जाधव सर यांनी त्यांच्या गेल्या 15-20 वर्षांच्या दुर्गसेवेच्या अनुभवांवर आधारित स्वतः केलेल्या इतिहास संशोधनावर आधारित विविध लेखमालांचा संग्रह असणारं एक अतिशय सुंदर असं पुस्तक लिहिलेलं आहे. पुढच्या महिन्यात हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे मी दुर्ग बोलतोय. ज्या कुणाला हे पुस्तक हवं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या श्री गौरव जाधव सरांच्या मोबाईलवर स्वतः संपर्क साधावा अशी नम्र विनंती. तर मित्रांनो, अगोदर आपण श्री गौरव जाधव सरांच्या खड्या आवाजातल्या तानाजी मालुसरेंच्या दुर्मिळ पोवाड्यातलं पहिलं कडवं ऐकून मग पुढे कथेला सुरुवात करूया.
उमरठ्याचा मर्द उमराव तानाजी राव गाजवितो नाव, शिवाजी राजाचा मुख्य आधार, बालपणापासूनचा सल्लागार, सदा यशस्वी त्याची तलवार, राजा तिथं ताना उभा असणार जी जी, राजा तिथं ताना उभा असणार जी जी, राजा तिथं ताना उभा असणार जी जी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ साहेब की जय. फर्जंद शहाजी महाराजांचा जय हो. सुभेदार तानाजी मालुसरेंचा जय हो.
मित्रांनो, सातारा जिल्ह्यातल्या पाचगणीजवळ एक छोटंसं गाव होतं ज्याचं नाव आहे गोडोली. ह्या गावचे 17व्या शतकात एक पाटील होते भंवरजी मालुसरे नावाचे. ह्या भंवरजींच्या लहान भावांचं नाव होतं काळोजी मालुसरे. ह्या दोघा भावांचा पराक्रम वाघासारखाच होता. संपूर्ण गोडोली गावाला आधार आणि आसरा ह्या दोघा बंधूंचा होता.
गावचंही आपल्या मालुसरे पाटील घराण्यावर खूप प्रेम होतं. काळोजी मालुसरे आणि भंवरजी मालुसरे हे लढवय्ये शिलेदार सुद्धा होते. त्यांच्या पदरी छोटीशी फौजही त्यांनी बाळगली होती. मित्रांनो, तो काळ हा सुलतानशाहीचा होता. वतनदारी पायी आणि देशमुखी पायी आपापसातले हेवेदावे आणि त्यापायी एकमेकांच्या संपूर्ण घरादारांची राखरांगोळी करणे आणि एकमेकांचा संपूर्ण वंशविनाश करणे ह्या गोष्टी त्या काळी काही नवीन नव्हत्या. देशमुख वतनदारांची आपापसातली भांडणं तर कित्येक पिढ्यानपिढ्या चालू असायची. जर कुणी आदिलशहाच्या सुभेदाराला, सुलतानाच्या सुभेदाराला खंड द्यायला नकार दिला तर गावच्या गावं जाळून टाकली जायची. बळी तो कानपिळी हा एकच न्याय त्या काळी चालायचा. जर कुणी आदिलशहाच्या सरदारासोबत वैर घेतलं तर त्याच्या घरादारावरून गाढवांचा नांगर फिरवला जायचा. अशा ह्या विचित्र कालखंडामध्ये स्वाभिमानी आणि आपल्या गावावर प्रचंड प्रेम करणाऱ्या ह्या भंवरजी आणि काळोजी मालुसरे ह्या दोन तरुण पाटलांनी गावच्या हितासाठी आदिलशाहीतल्या एका मुस्लिम सरदाराशी, म्हणजे तसं प्रत्यक्ष आदिलशहाशीच वैर पत्करलं होतं. त्याच्या जुलमी सैन्यावर हल्ला करून बंडाचं निशाण फडकवलं होतं. जेव्हा आदिलशहाचा एक मुस्लिम सरदार गोडोली गावामधून खंड वसूल करण्यासाठी निष्पाप लोकांवर जुलूम जबरदस्ती करीत होता, तेव्हा मध्ये पडून ह्या दोघा भावांनी त्याला ठार मारलं होतं. आणि मग याचा नतीजा व्हायचा तोच झाला. या दोघा मालुसरे भावंडांचा समूळ वंशविनाश करण्यासाठी पाठवली गेली. घनघोर युद्ध झालं आणि त्यात भंवरजी मालुसरे आणि काळूजी मालुसरे हे दोघं वाघासारखं लढून मृत्युमुखी पडले. त्यांच्या मालुसरे पाटील घराण्यातल्या अनेक बायका पोरांची कत्तल उडवली गेली. ह्या भीषण संहारातून काळूजी मालुसरेंच्या पत्नी पार्वतीबाई मालुसरे काळूजींची दोन छोटी मुलं तान्हाजी आणि सूर्याजी यांना घेऊन आपला जीव वाचवण्यात कशीबशी यशस्वी झाली. आपल्या दोन कच्च्या बच्चांना, अतिशय कमी वयाच्या मुलांना घेऊन पार्वतीबाई तिथून जवळच असलेल्या आपल्या माहेरच्या गावी गेल्या. कुडपण हे त्यांचं माहेरचं गाव होतं. पार्वतीबाईंचा लहान भाऊ होता रायाजी कोंडाजी शेलार, अर्थात तानाजी आणि सूर्याजी यांचा तसंच सर्व महाराष्ट्राचा लाडका असणारा मामा म्हणजे shelarmama. तिकडं आदिलशाही सरदारांनी चिडून बंड पुकारणाऱ्या काळूजी आणि भंवरजी मालुसरेंचा समूळ वंश विनाश करायचाच पूर्णतः चंग बांधलेला होता. सरकारी गुप्तहेर तसेच मालुसरे कुटुंबियावर जळणारे स्वकीय सुद्धा पार्वतीबाई आणि काळूजी मालुसरेंच्या दोन मुलांचा म्हणजे तानाजी आणि सूर्याजी यांचा अगदी शिकारी कुत्र्यांसारखा शोध घेत होते. पार्वतीबाईंचे बंधू म्हणजे shelarmama म्हणजे रायाजी कोंडाजी शेलार हे सुद्धा एक लढवय्ये शिलेदार होते, पण त्यांची शक्ती तोकडी होती. सुलतानाच्या अफाट फौजेसमोर त्यांचा निभाव लागणं शक्यच नव्हतं. कुडपण ह्या आपल्या माहेरच्या गावी राहणंही पार्वतीबाई आणि त्यांच्या दोन मुलांसाठी प्रचंड धोकादायक होतं. जर पार्वतीबाई मालुसरे आणि त्यांची दोन छोटीशी मुलं तानाजी आणि सूर्याजी जर सुलतानी फौजेच्या तावडीत सापडली असती तर त्यांची काय भयंकर गत झाली असती याचा विचार सुद्धा करायला नको. त्यामुळं अशा बिकट परिस्थितीत शेलार मामांनी जो रस्ता निवडला तो होता अज्ञातवासाचा आणि जंगलात राहण्याचा. त्या भागात अत्यंत निबिड आणि घनदाट जंगल पसरलेलं होतं. शेलार मामांनी आपल्या बहिणीचा आणि दोन लहानग्या भाच्यांचा जीव वाचवण्यासाठी जंगलातल्या अत्यंत दाट आणि दुर्गम भागाचा आसरा घेण्याचं ठरवलं. स्वतःचं घरदार सुद्धा शेलार मामांनी बहिणी भाच्यांसाठी सोडून दिलं. गोडोलीचं मालुसरे पाटलांचं घराणं एक मोठं मातब्बर घराणं होतं. काळूजी आणि भवरजी मालुसरेंचा त्यांच्या आसपासच्या पंचक्रोशीत फार मोठा दबदबा होता. ह्या दोन मुलांनीही त्यांच्या वडिलांसारखं आणि चुलत्यांसारखंच मोठं पराक्रमी धारकरी बनावं आणि सरदार बनावं अशी पार्वतीबाईंची आणि शेलार मामांची इच्छा होती. आपल्या या ध्येयामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण अडथळा नको म्हणून शेलार मामांनी स्वतःच्या बहिणीसाठी आणि भाच्यांसाठी स्वतः आयुष्यभर अविवाहितच राहण्याची प्रतिज्ञा केली. बहिणी भाच्यांसाठी इतका महान त्याग करणारा दुसरा मामा इतिहासात मिळणं फार कठीण आहे. मित्रांनो, उमरठे गावाजवळच्या दुर्गम जंगलात मोरझोत नावाचा एक मोठा धबधबा आहे आणि त्या धबधब्याच्या पाठीमागं एक गुहा आहे. ह्या गुहेतच पार्वतीबाईंनी आपल्या तानाजी आणि सूर्याजी ह्या मुलांसह जीवन हलाखीत कंठायला सुरुवात केली. एक मातब्बर पाटलीनबाईवर ही काळचक्रामुळं अशी बिकट वेळ आलेली होती. मग शेलार मामांनी या दोन छोट्या मुलांचं शस्त्रविद्येचं प्रशिक्षण, तलवारबाजीचं, भालाफेकीचं, तिरंदाजीचं हे सगळं जंगलातच चालू केलं. स्वतः शेलार मामा सुद्धा एक पट्टीचे धारकरी आणि लढवय्ये होते. तसंच अत्यंत करड्या शिस्तीचे आणि मेहनती निधडे योद्धे सुद्धा होते. जंगलात विषारी नागसाप, अस्वल, रानडुकर, तरस, बिबटे, वाघ इत्यादी भयंकर प्राण्यांच्या सानिध्यात राहून तानाजी आणि सूर्याजी मोठे होऊ लागले होते. कित्येक वर्षे अशी गेली. जंगलचा अगदी कोपरा ना कोपरा तानाजी आणि सूर्याजींना पाठ झाला होता.
तानाजी आणि सूर्याजी यांचा स्वभाव अतिशय धाडसी आणि कणखर बनलेला होता. जंगलात अडीअडचणीत सापडणाऱ्यांच्या मदतीला ते धावून जायचे. जंगली प्राणी आणि इतर संकटांपासून जंगलात आलेल्या लोकांचं रक्षण करायचे. हळूहळू उमरठे गावच्या लोकांना कळालं की शेजारच्या जंगलामध्ये दुर्गम भागामध्ये दोन राजबिंडे, उमदे, तरणेबांड, धारकरी आणि तिरंदाज असे 13-14 वर्षांची मुलं आहेत, जे जंगलात अडल्या नडल्यासाठी देवदूतासारखं येऊन मदत करतात. उमरठे गावात ह्या तरुणांबद्दलच्या आणि त्यांच्या लोकांना मदत करण्याच्या वृत्तीबद्दलच्या अनेक कथा पसरलेल्या होत्या. मग शेवटी उमरठ्याचे पाटील आप्पासाहेब कळंबे यांनी ह्या दोन तरुणांचा छडा लावला. जेव्हा आप्पासाहेब कळंबे पाटलांना हे कळालं की हे दोन तरुण म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून दिवंगत काळूजी मालुसरे यांचे पुत्र आहेत, तसंच भंवरजी मालुसरे यांचे ते पुतणे आहेत, तेव्हा आप्पासाहेब कळंबे पाटील फार हळहळले. त्यांनी पार्वतीबाईंना स्वतःची बहीण मानलं, तिला उमरठे गावात आणलं आणि स्वतःच्या वाड्यासमोर एक घर तिला बांधून दिलं. बहीण मानलेल्या पार्वतीबाईंना कसण्यासाठी जमिनीचा एक चांगला तुकडाही त्यांच्या नावानं करून दिला. मित्रांनो, या घटनेनंतर लवकरच सह्याद्रीच्या क्षितिजावर जिजाऊ मासाहेबांचा आणि बाल शिवबाराजेंचा उदय झाला होता आणि जणू काही नियतीनं पूर्वनियोजित केल्याप्रमाणे हे दोघं शिवरायांच्या संपर्कात आपल्या शेलार मामांसहित आले. या बाबतीतही अशी एक कहाणी सांगितली जाते की स्वराज्याच्या परिसरात जंगली श्वापदांचा, जसं की तरस, रानडुकरं, लांडगे, अस्वल यांचा फार मोठा उपद्रव होत होता. आसमानी सुलतानी संकटांमुळं संपूर्ण मावळाचा प्रदेश बेचिराख झाला होता. त्यावेळी मासाहेब जिजाऊ साहेबांनी आणि शिवबाराजेंनी प्रदेशाची घडी बसवण्यासाठी आणि गावं पुन्हा नव्यानं वसवण्यासाठी अथक प्रयत्न सुरू केले होते. त्यावेळी त्यांनी उपद्रवी जंगली प्राण्यांना ठार मारणाऱ्यांना मोठी बक्षिसं जाहीर केली होती. लहानपणापासूनच जंगलात संघर्ष करीत मोठं झालेल्या तानाजी सूर्याजींनी आणि त्यांच्या लाडक्या शेलार मामांनी हे आव्हान हसत स्वीकारलं. मासाहेब आणि शिवबाराजेंसमोर या तिघांनी मारलेल्या रानडुकरांचा, लांडग्यांचा आणि इतर उपद्रवी प्राण्यांचा ढीगच घातलेला होता. यानंतर शिवरायांचे तानाजी सूर्याजी म्हणजे अत्यंत जीवलग असे जुळीदार बनले होते. एवढंच नव्हे तर शेलार मामा सुद्धा आपलं वय विसरून या मुलांसारखेच पुन्हा एकदा लहान झाले होते. शिवरायांचे सवंगडी बनले होते. मासाहेबांनी ह्या सर्वांवर आपल्या मायेची शाल पांघरली आणि यानंतर तानाजी, सूर्याजी आणि शेलार मामा हे तिघही कायमचेच शिवबाराजेंचे आणि जिजाऊ मासाहेबांचे होऊन गेले होते. आपल्या शेलार मामांबद्दल तानाजी आणि सूर्याजींना फार आदर होता.
तानाजींचा विवाह पुढच्या काळात सावित्रीबाईंशी झाला आणि त्यांना पहिलं पुत्ररत्न प्राप्त झालं. मित्रांनो, आपल्याकडं आपल्या पूर्वजांची नावं आपल्या मुलांना ठेवण्याची प्रथा आहे. आपल्या पराक्रमी पूर्वजांची आठवण पुढं राहावी, त्यांचं नाव पुढं चालू असावं ह्या हेतूनं पूर्वजांची नावं मुलांना ठेवली जातात. पण तानाजींनी आपल्या शेलार मामांच्या सन्मानार्थ शेलार मामांचंच नाव म्हणजे रायाजी किंवा रायबा हे आपल्या मुलाला shelarmama जिवंत असतानाच दिलं होतं. shelarmama जिवंत असतानाच नावकरी झाले होते. मित्रांनो, यानंतर सुभेदार तानाजी मालुसरेंवर आणि गड आला पण सिंह गेला ह्या त्यांच्या दैदिप्यमान प्रकरणावर एक विस्तृत असा व्हिडिओ अत्यंत दुर्मिळ माहितीसह मी बनवणारच आहे. तानाजी आणि सूर्याजींची पुढची कहाणी मी तुम्हाला त्या व्हिडिओत अतिशय विस्ताराने सांगेन. मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.